सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरी मराठीमधील आम्ही बातमी वाचतो या बातमीवरील आपण स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला या बातमीचे आपण सर्वप्रथम वाचन करूयात आणि त्यानंतर या बातमीवरील स्वाध्याय सोडवूयात. तर मुसळधार पावसाने वरोरा जलमय या ठिकाणी बातमी दिलेली आहे आणि त्या ठिकाणी एक फोटोही दिलेला आहे. वरोरा तारीख 8 म्हणजे ही 8 तारखेची बातमी आहे. आमच्या बातमीदाराकडून काल दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण वरोरा परिसर जलमय झाला. दुपारी 4च्या सुमारास पाऊस सुरू झाला. सुरुवातीला बुरबुर पाऊस होता. 5 वाजेपर्यंत पावसाचा जोर इतका वाढला की बस स्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या सर्व भागात तुडुंब पाणी भरले. संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरेकर पावसाची वाट पाहत होते. आज पाऊस येईल असा अंदाज नव्हता. त्यामुळे छत्र्या, रेनकोट, बारदाने घरीच ठेवून कामगार गेलेले लोक, शाळेत गेलेली मुले आपापल्या ठिकाणी अडकून पडली होती. सायंकाळी 6:30 वाजता पावसाचा जोर ओसरल्यावर लोक घरी परतू लागले. वरोरा तालुक्यात इतका पाऊस असताना शेजारचा भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते. उद्या दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर चला यावरील आपण स्वाध्याय पाहू. तर या स्वाध्यायामध्ये काय प्रश्न आहेत तेही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बातमी कशाविषयी आहे हा पहिला प्रश्न आहे. तर बातमी ही मुसळधार पावसाविषयी आहे. याचे उत्तर आहे बातमी मुसळधार पावसाविषयी आहे. दुसरा प्रश्न आहे, बातमीचे शीर्षक काय आहे? तर बातमीचे शीर्षक मुसळधार पावसाने वरोरा जलमय हे या बातमीचे शीर्षक आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता. प्रश्न आहे, शीर्षकावरून तुम्हाला काय कळले? अशाच अर्थाचे दुसरे शीर्षक सांगा. तर याचे शीर्षक आहे मुसळधार पावसाने वरोरा जलमय. या शीर्षकावरून आपणास समजते की वरोरा या ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. तर अशाच अर्थाचे दुसरे शीर्षक सांगा. तर दुसरे शीर्षक या ठिकाणी सांगता येईल वरोरा तालुक्यात मुसळधार पाऊस. ही बातमी वाचल्यानंतर आपणास कळते की वरोरा हा तालुका आहे, म्हणून वरोरा तालुक्यात मुसळधार पाऊस.
हे शीर्षक आपण देऊ शकतो. तर पुढील ई प्रश्न आहे, वरोऱ्यामध्ये कोणकोणत्या भागात पाणी साचले? तर वरोऱ्यामध्ये वरोरा तालुक्यात कोणकोणत्या भागात पाणी साचले ते आपण स्क्रीनवर पाहू शकता. या ठिकाणी उत्तरादाखल आपण सांगू शकतो, बस स्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या सर्व भागात तुडुंब पाणी भरले. तुडुंब पाणी भरले म्हणजेच काय, तर या ठिकाणी पाणी साचले हा अर्थ होतो. तर चला यातील आता उ प्रश्न पाहू. या उ प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे, तर वरोरा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे हे बातमीतल्या कोणत्या वाक्यावरून समजते? तर वरोरा तालुका हा चंद्रपूर जिल्ह्यात आहे. पहा या ठिकाणी स्क्रीनवर आपणास दिसत आहे, वरोरा तालुका इतका पाऊस असताना शेजारचा भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते. म्हणजे वरोरा तालुका हा चंद्रपूर जिल्ह्यात आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यातील फक्त वरोरा तालुक्यामध्येच मुसळधार पाऊस झालेला आहे. शेजारच्या भद्रावती तालुक्यामध्ये सुद्धा पाहिजे असा पाऊस झालेला नाही व इतर भाग सुद्धा कोरडाच आहे. या वाक्यावरून आपणास समजते की वरोरा तालुका हा चंद्रपूर जिल्ह्यात आहे. तर चला यातील पुढील प्रश्न पाहू. यामध्ये काय विचारलेले आहे, ही बातमी कोणत्या महिन्यातील आहे, ते कसे ठरले? तर ही बातमी ऑगस्ट महिन्यातील आहे, कारण जुलै महिना कोरडाच गेलेला आहे हे या ठिकाणी दिलेले आहे. पहा या ठिकाणी संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरेकर पावसाची वाट पाहत होते. म्हणजे जुलै महिन्यात कोणताही पाऊस झालेला नाही. आणि ही 8 तारखेची बातमी वरोरा तारीख 8 यावरून कळते की ही 8 तारखेची बातमी आहे आणि जुलै महिना कोरडाच गेलेला आहे, म्हणजे ही बातमी ऑगस्ट महिन्यातील असणार आहे हे आपणास या वाक्यावरून समजते. तर चला शेवटचा प्रश्न काय आहे तोही आपण या ठिकाणी पाहूया. तर यातील शेवटचा प्रश्न आहे, वरील बातमीतील जोडाक्षरे असणारे शब्द शोधा, लिहा, त्यातील जोडाक्षरे अधोरेखित करा. म्हणजे या बातमीतील सर्व जोडाक्षरे आपणास काय, म्हणजे या बातमीतील सर्व जोडाक्षरे आपणास अधोरेखित करायचे आहेत आणि ते अधोरेखित करताना कोणकोणती जोडाक्षरे आलेली आहेत ती आपणास लिहायची सुद्धा आहेत. शोधा, लिहा व जोडाक्षरे अधोरेखित करा. तर चला आपण ही जोडाक्षरे अधोरेखित करूयात.
पहा, या ठिकाणी कोणकोणती जोडाक्षरे आलीत ती आपण पाहूयात. तुम्हाला स्क्रीनवर बातमी दिसत आहे आणि यामधील आपण जोडाक्षरे अधोरेखित करणार आहोत. तर पहा, यामध्ये आमच्या हे जोडाक्षर आहे, याला च्या जोडलेले आहे. काल दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने झालेल्या हेही जोडाक्षर आहे. मुसळधार पावसाने संपूर्ण हेही जोडाक्षर आहे. वरोरा परिसर जलमय झाला. दुपारी 4च्या हेही जोडाक्षर आहे. सुमारास पाऊस सुरू झाला. सुरुवातीला भुरभुर पाऊस होता. 5 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत, वाजेपर्यंत हा याच्यावर रफार आहे, हेही जोडाक्षर आहे. पावसाचा जोर इतका वाढला की बस स्थानकाचा, हेही जोडाक्षर आहे. परिसर चंद्रपूर हेही जोडाक्षर आहे, कारण चंद्र द्र म्हणजे हे जोडाक्षर आहे. रस्ता, शिक्षक वसाहत या सर्व सुद्धा जोडाक्षर आहे, कारण वर रफार आहे. भागात तुडुंब पाणी भरले. संपूर्ण, संपूर्ण हेही जोडाक्षर आहे. जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरेकर पावसाची वाट पाहत होते. आज पाऊस येईल असा अंदाज नव्हता.
चा
पावसामुळे छत्र्या, त्यामुळे रेनकोट, बारदाने घरीच ठेवून कामावर गेलेले लोक, शाळेत गेलेली मुले आपापल्या, आपापल्या हा काय आहे जोडशब्द, ठिकाणी अडकून पडली होती.
ठेवून 5
सायंकाळ वाजता पावसाचा जोर ओसरल्यावर येथे ल्या जोडाक्षर आले, लोक घरी परतू लागले. वरोरा तालुक्यात इतका पाऊस असताना शेजारचा भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते. उद्या दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने या ठिकाणी खात्याने आणि वर्तवली. हे सर्व काय आहेत? जोडाक्षरे. तर यामध्ये जर एखादे जोडाक्षर राहिले असेल तर ते आपण अधोरेखित करून लिहायचे आहे.
आहे.
द्र किंवा वर रफार जर असेल तर तीही जोडाक्षरे असतात, हे सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण आम्ही बातमी वाचतो पान नंबर 9 वरील सर्व स्वाध्याय पाहिलेला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.